Sir, Ratnagiri Sindhudurg परिसरातून एक बातमी आहे. सिंधुदुर्ग येथील जिल्हा परिषद शाळेची एक भिंत कोसळलेली आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा शाळेसंदर्भात प्रश्न.
याबाबत मी चौकशी केली. त्यावेळेला ह्या ज्या शाळेच्या बाजूला काही नारळाची झाडं असल्यामुळे त्यातले नारळ पडून त्याचा एक कोपऱ्यामधून लिकेज होत असेल.
बरोबर,
ते जर वेळच्या वेळी ते दोन्हीही घातले असते तर ही दुर्घटना टाळता आली असती. त्याच्यामुळे ज्या ज्या शाळा नादुरुस्त होत्या त्यांना मी स्वतःच्या खर्चाने अनेक ठिकाणी अशा तऱ्हेने कौलं वगैरे घालून दिलेले आहेत, कारण शासकीय यंत्रणेमधून टेंडर काढा वगैरे उशीर होतो. परंतु 2-3 दिवस सातत्याने पाऊस होता आणि त्याच काळामध्ये त्या कोपऱ्यावर हे झाल्यामुळे ही जुनी शाळा होती आणि मातीची शाळा होती, त्याच्यामुळे ती भिंत कोसळली. परंतु तरी पण माझी एक विनंती सर्व शिक्षक वर्गांना सुद्धा राहील की थोडंसं जरी लिकेज असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्या मातीच्या भिंती असतात, थोडं पाणी पडलं तरी त्या फुगून कोसळू शकतात.
बरोबर,
अशा तऱ्हेने घडलेलं आहे.
निश्चित.
तर ती शाळा निर्लेखित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि तिथं नवीन खोल्या मंजूर केल्या जातात.
पण सर, त्या ठिकाणी मुलं नव्हती, त्यामुळे खरं तर
मुलं नव्हती, देवाची कृपा आहे म्हणून अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालत नाही.
निश्चित.
जर असं काय एका दिवसामध्ये होणार नाही, 2-3 दिवसापूर्वी ती कौलं फुटलेली असणार. दुसरं म्हणजे मी पालकमंत्री असताना आणि एरवीसुद्धा मी सांगितलेलं की कोकणामध्ये जादा पाऊस पडतो, त्याच्यामुळे कौलांच्या खाली पत्रे घालण्याचे तुम्ही प्रोव्हिजन करा, असं मी वारंवार जिल्हा परिषदेला सांगितलेलं आहे. जिल्हा परिषदेने त्याप्रमाणे कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. आणि मी आत्तासुद्धा पैसे मोठ्या प्रमाणात जिल्ह्याला पाठवलेले होते की तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की तुम्ही शाळांची दुरुस्ती छपरांची ही अगोदर करा, बाकीची दुरुस्ती नंतर झाली तरी चालेल. परंतु तिथले जे संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वगैरे असतील यांची कामं असतात, कारण आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्या मीटिंगसुद्धा घेता येत नाहीत आपल्याला आणि त्याच्यामुळे हे काही अडचणी निर्माण होतात. परंतु मी देवाचे आभार मानतो की रात्रीच्या वेळेला हा प्रयोग घडल्यामुळे मुलांना काही झालं नाही, ही मोठी बाब आहे. आणि म्हणून अशा तऱ्हेने कुठेही असेल तर त्यांनी ताबडतोब जिल्हा परिषदेशी कॉन्टॅक्ट करावं आणि तात्पुरती का होईना दुरुस्ती ताबडतोब करून घ्यावी, जेणेकरून
पण सर, जिल्हा परिषद शाळांमध्ये अशा पद्धतीचं ऑडिट होणं पण गरजेचं आहे, तर तसे काही आपण आदेश देणार आहात?
कसं असतं की जिल्हा परिषद ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि शिक्षण विभागाच्या इतर पगार वगैरे सगळे आमच्याकडून होतात, परंतु हे मेंटेनन्स हे पूर्णपणे जिल्हा परिषदेकडे असतात.
हां, परिषद.
मी तशा तऱ्हेच्या सूचना सर्वच, केवळ कोकणातल्या नाही तर सर्वच शाळांच्या संदर्भात आदरणीय महाजन साहेबांना विनंती करेन आणि त्यांना असं सर्क्युलर काढायला विनंती करेन.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारते. आता पावसाळा आहे आणि अशा प्रकारे घटना ज्या आहेत त्या भविष्यात टाळण्यासाठी सगळ्या यंत्रणा शाळांच्या बाबतीतल्या अलर्टवर ठेवण्याचा प्रयत्न असेल सरकारचा?
100% आणि असलंच पाहिजे, तसा तो असेल. आणि मी तर स्वतः काढेनच, परंतु त्या संबंधित डिपार्टमेंटच्या मिनिस्टरना सुद्धा मी विनंती करेन की त्यांनी सुद्धा अशा तऱ्हेच्या सूचना तातडीने आपल्या जे अधिकारी आहेत त्यांना द्यायला, विशेषतः सीओनी त्यांच्या पातळीवर ही कामं करायची असतात, तर सीओना ते त्या स्वरूपाच्या सूचना देतील आणि मी सुद्धा माझ्याकडून एक पत्र मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सर्व पाठवेन. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.